नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण currentaffairs या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. तर चला, देशातील पहिले संविधान भवन पिंपरी चिंचवडमध्ये उभारले जात आहे. देशातील पहिली पेपरलेस निवडणूक रतुआ स्तनपूर, मध्य प्रदेश ग्रामपंचायत या ठिकाणी पार पडली. मतदारांना न्यायाधीश निवडण्याची परवानगी देणारा जगातील पहिला देश मेक्सिको हा ठरला आहे. पोर्ट ब्लेअरचे नामकरण श्री विजयापुरम असे करण्यात आलेले आहे. राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामकरण गणतंत्र मंडप व अशोक हॉलचे नामकरण अशोक मंडप असे करण्यात आलेले आहे. महिलांसाठी विवाहाचे वय अठरावरून एकवीस वर्ष करणारे विधेयक हिमाचल प्रदेश राज्याने मंजूर केलेले आहे. तो कुठल्या राज्याने मंजूर केलेले आहे? अठरावरून एकवीस, हिमाचल प्रदेश, लक्षात राहू द्या. पालघरमध्ये महाराष्ट्रातील तिसऱ्या मुख्य वाढवण बंदराची पायाभरणी झाली आहे. अमरावती येथे पी एम मित्र पार्कची उभारणी करण्यात आलेली आहे. खास महिलांसाठी अवनी नावाची नवीन बचत बँक खाते योजना बंधन बँकेने सुरू केलेली आहे. ऑक्सिजन बर्ड पार्क नागपूरमध्ये करण्यात येत आहे. कुठे ते करण्यात येत आहे मित्रांनो? ऑक्सिजन बर्ड पार्क नागपूरमध्ये, लक्षात राहू द्या. भारत हा जगातील सर्वाधिक प्लॅस्टिक प्रदूषण करणारा पहिला देश ठरलेला आहे. ओडिशातील भुवनेश्वर येथे देशातील पहिले चोवीस तास सेवा चालू असणारे धान्य ए टी एम उभारण्यात येत आहे. भारतीय महासंगणकाचे जनक विजय भटकर यांनी परम आठ हजार हा भारतातील पहिला महासंगणक बनवण्याचे नेतृत्व केलेले आहे. देशातील पहिली चालकविरहित मेट्रो बंगळुरूमध्ये सुरू केली जाणार आहे. केरळच्या तिरुअनंतपुरम येथील शाळेत देशातील पहिली ए आय शिक्षिका इरिसची निर्मिती करण्यात आलेली आहे. ग्रीन हायड्रोजन प्रकल्प उभारणारे कोची विमानतळ देशातील पहिले विमानतळ ठरलेले आहे. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीसाठी सी बॉक्स पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. कृषी विमा योजना एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्यात यासाठी सारथी पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. कुठलं पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे? कृषी विमा योजना एका छताखाली भेटण्यासाठी सारथी पोर्टल, लक्षात राहू द्या. गोपी बोटाकुरा हे भारतीय पहिले भारतीय अंतराळ पर्यटक ठरलेले आहे. कोण ठरलेले आहे? गोपी बोटाकुरा.
पेंच व्याघ्र प्रकल्प हे भारतातील पहिले आणि आशियातील पाचवे डार्क स्काय पार्क बनलेले आहे. महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वात जलद द्विशतक करणारी खेळाडू भारतीय महिला संघाची सलामीवीर शेफाली वर्मा ठरलेला आहे. कोण ठरलेलं आहे? शेफाली वर्मा. एकशे चौऱ्याण्णव चेंडूत द्विशतक केलेलं आहे तिने. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये दोनशे षटकार मारण्याचा पहिला विक्रम रोहित शर्मा यांच्या नावे नोंदवला. तसेच आंतरराष्ट्रीय एक एकशे वीसमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम हे रोहित शर्मानेच केलेला आहे. टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात तीनशे पन्नास बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज युजवेंद्र चहल हा ठरलेला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण? तर रोहित शर्मा. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा जलाशयाचे नाव आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे चौथे महिला धोरण आठ मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणीस सुरुवात झालेली आहे. कोझिकोड शहराला भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर शहराला जागतिक हस्तकला शहर हा दर्जा दिला आहे श्रीनगर शहराला. गुजरातमधील द्वारका येथे देशातील सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज सुदर्शन सेतूचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. देशातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोलकातामधील हुगळी नदीच्या पात्रात सुरू करण्यात आलेली आहे. शिवडी ते न्हावाशेवा शहरे जोडण्यासाठी देशातील सर्वात लांब सागरी अटल सेतूचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारे मध्य प्रदेश हे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.